Hello friends, welcome back. मी नीलिमा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वे? तर आज आहे 31 डिसेंबर, संडे. त्याच्यामुळे आजचा दिवस खूप स्पेशल होऊ शकतो, कारण 31 डिसेंबर पण आहे. आता हे सर्व लिलेशवरती डिपेंड आहे, ते काय प्लॅन करता आमच्यासाठी, बघूया. सकाळी सकाळी आम्ही एक काम चालू केलं आहे, ते म्हणजे हे मॅट आणलेत आम्ही आणि हे आम्ही टाकणार आहेत काचेच्या बरण्यांच्या खालचं जे शेल्फ आहे त्या शेल्फमध्ये. इथे आम्ही ते मॅट्स टाकणार आहे, कारण हा पण ग्लास आहे, बरण्या पण माझ्या सर्व ग्लासच्याच आहेत, तर ते एक आवाज येतो आणि मला अशी भीती वाटते की बाबा याला क्रॅचेस वगैरे पडतील, म्हणून मी हे मॅट्स आणलेत तिथं टाकण्यासाठी. आणि आज संडे आहे म्हणून लिलेश त्यांना मी कामाला लावलं आहे. कसं वाटतंय तुम्हाला रविवारी सकाळी सकाळी कामं करून?
ऑफिसमध्ये आल्यासारखं.
हे ना प्लास्टिकचे नाही आहेत, हे ना थोडे असे काय म्हणताल पप्पांना, सिलिकॉन.
हां, सिलिकॉन.
सिलिकॉनमध्ये ना त्याच्यावरती बरणी ठेवली ना की त्याला चिपकून जाईल, आवाज पण नाही येणार आणि त्याला चिपकते ती अशी ग्लासला चिपकून बसणार आहे हे, म्हणून सेफ आहे थोडं, म्हणून घेतले आम्ही हे. पण ह्या आम्ही इथं फ्रेम लावण्याचं काम करतोय. एक्सटेन्शनची केबल छोटी आहे आणि ड्रिल मशीनची केबलही छोटी आहे, तर त्यामुळे असं आम्ही जुगाड केला आहे. मी इथे एक्सटेन्शन पकडून उभी आहे आणि लिलेश तिकडच्या साईडला ड्रिलिंग करतायत.
हॅमर कुठं गेला?
जुगाड. हे फ्रेंड्स, आमच्या फ्रेम लावून झालेल्या आहेत. खूप सुंदर वाटतंय. कसं वाटतंय वॉल? प्लीज कमेंट्समध्ये सांगाल. आणि आम्ही जे फ्रेम चॉईस केल्यात त्या कशा आहेत तेही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आमच्या विवेनचा दात तुटला आहे. आम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतो दात तुटण्याची, किंवा आम्ही त्याला दवाखान्यातही नेणार होतो. त्यामुळे ना हा त्याचा दुधाचा दात आहे आणि हा आला होता असं वरच्या साईडला, त्यामुळे त्याचे खालचे जे ओरिजिनल दात येत होते ना ते थोडे मागे पुढे व्हायला लागले होते आणि आज तो तुटला आहे. आम्ही त्याला दवाखान्यात नेणार होतो, पण दवाखान्यात जाण्याच्या अगोदरच तो तुटला आहे. ई कर. आणि त्याचे दात आहे ना, त्याला ब्रश पण नव्हता करता येत, काहीच नाही करता येत होतं. अजून एक दात आहे इथला दुधाचा, तो वरती आला आणि त्याच्या खालती ओरिजिनल दात आलाय. आता तोही कधी तुटतो काय माहिती. पण रात्री दाबेली आणल्यामुळे बरीच खिचडी उरली, तर आता ह्या खिचडीला मी परत फोडणी देते आणि आता याचाच आम्ही नाश्ता करू. सर्व कामं झालीत फ्रेंड्स, नाश्ता झाला आहे, स्वयंपाक बनवायचा आहे, स्वयंपाक नाही बनवला आहे, नाश्ता झाला आहे, घर क्लिनिंग वगैरे झालेलं आहे, जसं आम्ही वीकली करतो तसं, पण खूप डीप नाही केलं आज. फॅन वगैरे क्लीन करायचे राहिले पण आज नाही केले. माझी तब्येत परत काल मला त्रास होत होता तसाच त्रास व्हायला लागला आहे. सेम जस्ट गोळी घेतली आणि बसली आहे. आता काहीतरी खायला बनवते, जेवण करते, झोपते जोरात. खिचडीला फोडणी दिली होती ती खाल्ली आम्ही आणि त्याच्यावरच मी गोळी घेतली आहे.
खूप दम लागतोय, खूप चक्कर येत आहेत, बॉडी पण खूप पेन होते. तर आता थोडा रेस्ट करते, मग जेवायला काहीतरी बनवते. आज आमच्याकडे गेस्ट पण येणार आहेत, लिलेशचे फ्रेंड आहेत ते, तर ते पण येणार आहेत. त्याच्या गोळी घेतल्यावर बरं वाटतं. काल पण मी गोळी घेतली होती तर मला जरा रिलॅक्स वाटत होतं, तर मी आत्तापर्यंत चांगली फ्रेश होती. आता एक दीड तासापासून परत मला सेम थिंक व्हायला लागलं, परत तेच. आम्ही रेडी झालेलो आहोत, 2:45 झालेत आणि आम्ही चाललो आहोत एक दोन प्लांट्स वगैरे आणायला. आणि आमचा विचार चालू आहे की इथं गॅलरीमध्ये, इथं खाली गॅलरीमध्ये ग्रास लावायचा, तर ते पण तपास करायचा आहे, तर बघूया. आत्ता आम्ही आलो आहोत सुफलम नर्सरी वाकडच्या इथं, तर इथं बघूया की आपल्याला काही भेटतंय का. मी त्या नर्सरीत गेलो होतो, पण तिथं आम्हाला पाहिजे तसे प्लांट नाही भेटले. तर मग आम्ही परत आता दुसरीकडे जातोय किंवा मग आम्ही सरळ सृष्टी नर्सरीतच जाऊ. तुम्ही माझा जर पहिला ब्लॉग बघितला असेल तर तेव्हा पण आम्ही तिथंच जाऊन प्लांट आणले होते. तर बघू, जर इथं जवळपास कुठे आम्हाला जर नाही भेटले आम्हाला पाहिजे तसे, तर त्याच नर्सरीत आम्ही जाऊ. सृष्टी रोपवाटिकाच्या इथंच आलो आम्ही परत. तर मस्त शॉपिंग करून आम्ही पोहोचलो आहोत घरी.
मी रोपवाटिकेमधून प्लांट्स घेऊन आलो आहे आणि हे आम्ही आणलं आहे पचिरा. हे निगेटिव्हिटी कमी करतं घरातलं, शुभ असतं. त्यांना विचारून मग आम्ही हे घेतलं आहे. त्याच्यासाठी स्टँड पण आणलं आहे. त्यानंतर आम्ही आणला हा ग्रास लॉन्स इथं टाकायला गॅलरीत, म्हणजे जेणेकरून थोडंसं छान वाटेल, फ्रेश वाटेल. त्यानंतर मी आणला आहे बांबू, बांबूचं प्लांट आणलं आहे मी. आणि आम्ही आणलं आहे कोरफड आणि तुळशी. कोरफड आणि तुळस आणली मी. आणि कोरफड मी इथंच विंडोमध्ये लावणार आहे इथं, बघू. आणि तुळस पण जर झालं तर मी इथं विंडोमध्येच लावेल. तर फ्रेंड्स बघा किती छान वाटते, ग्रीन ग्रीन फ्रेश वाटतंय आणि खूप मस्त वाटतंय. आता असं वाटतंय ना की इथंच बसावं मस्तपैकी. 6:15 झालेत आणि मी ठेवलाय आता इथं चहा. चहा पिऊ आता आम्ही. माझी तब्येत अजूनही डाऊन आहे, गोळी घेतली तर थोडं बरं वाटतंय. आणि आता कार्तिक आणि विवेन झालेत रेडी क्लासला जाण्यासाठी. पण आज त्यांच्या क्लासमध्ये दीदी शिकवणार नाही आहे, तर 31stचं सेलिब्रेशन होणार आहे.
31 डिसेंबरला.
त्याच्यामुळे दोघं जण एकदम हँडसम बॉय बनून जात आहेत, एकदम टकाटक. हा जाणार. हे फ्रेंड, 8:30 वाजलेत. आमच्याकडे गेस्ट आले होते. मुलांना लिलेश सोडायला गेले होते 6:30 वाजेला, तेव्हा यांचे फ्रेंड आले होते. त्याच्यानंतर ते गेलेत आत्ता. माझी तब्येत आहे त्याच परिस्थितीमध्ये, मला अजूनही बरं वाटत नाही आहे. त्याच्यामुळे आमचं पार्टी करण्याचा, 31st celebrate करण्याचा कोणताच मूड नाही आहे. तर आता मी मस्तपैकी गोळी घेणार आणि झोपून राहणार. तर मला नाही वाटत मी पुढे काही शूट करू शकेल. जर मी <coughs> लवकर नाही झोपली तर नक्कीच पुढे शूट करेल, आणि जर झोपली तर मग <laughs> दुपारपर्यंत फक्त बॉडी पेन करत होती, कणकण होत होतं.
थोडा ताप
आता थोडं थोडं ताप पण चढलाय, तर गोळी घेऊनच झोपावं लागणार आहे. माझं न्यू इयर खूप खराब होणार आहे यावेळेस झोपेत.
नाही नाही, ओके होईल उद्यापर्यंत. Be ready for new year.
उद्या सकाळी आपण बाबांचं दर्शन करायला जाऊ.
हां, बिलकुल.
उद्या सकाळी आम्ही बाबांचं दर्शन करायला शिरगावला जाऊ. मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे, पण बाहेरून मी तुम्हाला पण दर्शन करवेल.
बिलकुल.
हे फ्रेंड, 9:30 वाजलेत. मुलं पण आलेले आहेत सेलिब्रेशन करून. त्यांचं 31st celebration त्यांच्या क्लासमध्येच झालं. खूप एन्जॉय केलं म्हणतायत ते. त्यांनी डान्स केला, गेम वगैरे खेळले, खूप एन्जॉय केले. अजून काय काय केलं?
खूप काय केलंय आज.
आणि त्यांना जेवणात होतं पुलाव होता, व्हेज बिर्याणी, वडापाव, अजून काय होतं?
चिप्स.
चिप्स.
आणि भेळ.
आणि भेळ, असं बरंच काही होतं त्यांना. तर त्यांनी खूप एन्जॉय केलं आहे आणि मी पण एन्जॉय करते. थंडी वाजते, अंथरुणात आहे, असं मी 31st enjoy करते आहे. तर माझं 31st इतकं खराब गेलं आहे आज. फक्त एवढंच आहे, साईबाबांना एवढीच प्रार्थना की माझं नवीन वर्ष खूप छान जावं आणि तसंच तुमचंही नवीन वर्ष खूप छान, सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं जावं, हीच साईबाबांच्या चरणी प्रार्थना. तर आमच्या पूर्ण फॅमिलीकडनं तुम्हाला सर्वांना happy new year.
Year.
<laughs> तर फ्रेंड्स, हा होता माझा आजचा दिवस. आजचा दिवस मी इथंच संपवते. आजचा ब्लॉगही मी इथंच संपवते. माझा आजचा हा ह्या वर्षीचा शेवटचा ब्लॉग आहे. मी तुम्हाला सर्वांना भेटते पुढच्या वर्षी. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye, good night. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना happy new year. Bye guys.
Bye.